समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्याची राजधानी वडूज शहरात शनिवारी आठवडा बाजारा दिवशी एकेरी वाहतूक नको तर मुख्य बाजारपेठेतच बाजार भरवावा अशी मागणी व्यापारी वर्गातून होतीये. या मागणी संदर्भात व्यापाऱ्यांनी तहसीलदार, पोलीस प्रमुख तसेच नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले. या निवेदनातील अधिक माहिती अशी की वडूजमधील शनिवार आठवडी बाजार आणि दैनंदिन मंडई ही पूर्वी बाजार चौक आणि चौकाच्या पूर्वेस असलेल्या पेठेमध्ये बसत असे, परंतु आजच्या काळात तो जिल्हा महामार्ग छत्रपती शिवाजी महाराज चौक ते दक्षिणेस पुसेसावळी आणि पूर्वेस कातरखटाव रस्त्याच्या कडेस अतिक्रमण करून बेकायदा बसत आहे. तसेच नगरपंचायत हद्दीतील बागेत पण बसत आहे. वास्तविक हे सर्व बेकायदा चालू आहे. तसेच सदर राज्य रस्त्याकडील बाजार आणि मंडई यास जिल्हाधिकारी साहेब यांची परवानगी नाही. सदर बाजार आणि मंडई ही मुख्य बाजार चौक ते धान्य बाजार तसेच पूर्व बाजूच्या अंतर्गत गाव रस्त्यावर पेठेतील श्री मारुती मंदिर चौक आणि त्यापुढील उत्तर दिशेच्या रस्त्यावर पूर्वीप्रमाणेच बसवला जावा. या नियोजनाचा सर्वांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल, तसेच गर्दीची विभागणी होईल. त्यामुळे वाहतुकीस कोणताच अडथळा होणार नाही, तसेच कोणतीही आपत्ती अथवा अपघात प्रसंग उद्भवू शकत नाही. पेठेत श्री मारुती मंदिर आणि बाजूच्या श्रीनाथ मंदिर जवळ पिण्याच्या आणि खर्चाच्या पाण्याचा उत्तम सोय उपलब्ध आहे. तसेच पूर्वीच्या नगरपंचायत इमारतीजवळ मध्यवर्ती पुरुष स्वच्छतागृह उपलब्ध आहे. तसेच हुतात्मा स्मारक आणि श्रीनाथ मंदिरासमोर ओढा रस्त्याला जवळच स्त्री आणि पुरुष यांच्यासाठी शौचालय पाण्यासह उपलब्ध आहे. त्यामुळे बाहेरील व्यापारी आणि ग्राहक यांना कोणत्याच गैरसोयीला सामोरे जावे लागणार नाही. तसेच विश्रांतीसाठी श्री हनुमान मंदिर, श्री नाथ मंदिर, श्री राम मंदिर, श्री मरियाई मंदिर आणि हुतात्मा स्मारक उपलब्ध आहे. वैद्यकीय दवाखाने, बँका तसेच मोठे इतर व्यवसाय जवळच उपलब्ध आहेत. हे मध्यवर्ती ठिकाण असून सगळीकडे स्थानिक दुकानदारांचे वैयक्तिक CCTV कॅमेरे चालू असल्यामुळे या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. तसेच शनिवार बरोबर इतर दिवशी पण एकेरी वाहतूक अंमलबजावणी सदर पेठेतून करावी. समविषम पार्किंग योजना राबवावी. हुतात्मा स्मारक रोज वाहने पार्किंगसाठी खुले ठेवण्यात यावे. दरम्यान एकेकाळी वडूजची मूळ बाजारपेठ गुळ आणि इतर मालासंदर्भात प्रसिद्ध होती. मात्र अलीकडच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कराड रस्त्यावरील सिद्धेश्वर कुरोली फाटा या मार्गावर नवीन बाजारपेठ तयार झाल्यानं मूळ बाजारपेठेची संपूर्ण रया गेली आहे. अलीकडच्या काळात मूळ पेठेत फक्त काही सराफी दुकाने आणि मोजकेच कापड व्यापाऱ्यांची दुकाने स्वतःच्या लौकिकावर टिकून आहेत. शनिवारचा आठवडा बाजारपेठेत आणल्यास पेठेला पूर्ण वैभव प्राप्त होईल असं मत कापड व्यापारी विजय खटावकर, किराणा व्यापारी विकास शेटे, हॉटेल व्यावसायिक राजेंद्र गाडवे, अजय शेटे आदींनी व्यक्त केले. यावेळी मजूर फेडरेशनचे संचालक राजेंद्र चव्हाण, कुमार शेटे, धनाजी काळे, नितीन गाडवे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी विजय खडावकर, कापड व्यापारी. माझी एक इच्छा आहे की ही मेन बाजारपेठ असून त्या बाजारपेठेमध्ये सध्या दुसरी बाजारपेठ निर्माण झाल्यामुळे वाहतूक फार कमी प्रमाणात आहे आणि त्याचा परिणाम आमच्या सर्वांच्या धंद्यावर पडलेला आहे. तर आमची एक शासनाला विनंती आहे की जो बाजार इतर ठिकाणी भरतोय की ज्या ठिकाणी भरला नाही पाहिजे अशा ठिकाणी तो बाजार भरतोय, ती सर्व बाजारची मंडळी जर ह्या पेठेत आणून आठवड्याचा बाजार शनिवार हा या पेठेत भरावा अशा आमच्या सगळ्या व्यापाऱ्यांची तळमळीची विनंती आहे. आणि त्या दिवशी वनवे ठेवून ट्रॅफिक इथून थांबवावं.
आपल्या वडूज बाजारपेठेमध्ये सर्वसाधारण दर आठवडा आठवडा भरणारा बाजार हा शनिवारी आपल्या वडूज बाजारपेठेत, मेन बाजारपेठेत भरावा अशी सर्व पेटकऱ्यांची आणि व्यापाऱ्यांची मनापासून इच्छा आहे, जेणेकरून पेठेला पुन्हा झळाळी येईल. म्हणून सर्व शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी वडूजकरांना सहकार्य करून बाजारपेठेमध्ये बाजार भरवावा अशी इच्छा आहे. आणि बाजारकरांच्यासाठी म्हणाल तर पार्किंगची सोय स्मारकात आहे, नाथ मंदिरापाशी सुद्धा शिल्लक भरपूर आहे. विथ पाण्याची 2 ATM आहेत, नाथ मंदिरापाशी एक आहे, मारुती मंदिरापाशी एक आहे. दोन्ही शौचालय दोन्ही बाजूला आहेत, एक नगरपंचायतपाशी आहे आणि एक स्मारकापाशी आहे. आणि पाण्याची सहकार्य करायच्या बाबतीत वडूजकरांच्या पेठेच्या वतीनं सगळ्यांची सहकार्याची तयारी आहे. अशा पद्धतीनं वडूज बाजारपेठेमध्ये बाजार भरावा ही सर्व पेटकऱ्यांची मागणी आहे आणि परत पेठेला मृत स्वरूप यावं हीच सगळ्यांची इच्छा आहे. तरी सगळ्यांनी शेतकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी सहकार्य करावे.
वडूज मध्य हुतात्मा रोड या पेठेत बाजार भरण्याबद्दल आमची काही हरकत नाही. सर्व सर्व व्यापाऱ्यांतर्फे आम्ही बोलतो, कारण हा हा जी मेन आहे, मेन बाजारपेठ आहे आणि मोक्याचंच ठिकाण आहे. त्यामुळे इथं बाजार भरणं सगळ्यात एक नंबर काम होईल. पाणी सोय, विश्रांतीसाठी मंदिर आहेत, सगळ्या दृष्टीनं योग्य वाटणारं ठिकाण आहे. स्वच्छतेसाठी सगळ्या दृष्टीने योग्य आहे. आणि येणारा फ्लोर माणसाचा हा निसळबेन, इकडं बजावाडी, परत डांबेवाडी, खडकाचा माळा, हिंगणे रोड, हा जी सगळा जी रोड आहे हा इकडून कनेक्ट होतो लगेच. त्यामुळे इकडच्या साईडला बाजार भरणं सगळ्यात एक नंबरचं काम होईल, सगळ्यांच्या सोयीस्कर होईल, कुणालाही अडचण होणार नाही, काय नाही, काय नाही. ट्रॉफिकचा जो प्रश्न आहे तो आम्ही काय म्हणतो, आमचा हा रस्ता एक दिवस बंद ठेवला तरी चालेल, सर्व ट्रॉफिक त्या रस्त्याला सोडलं तरी काही हरकत नाही. व्यापारी संघटनेतर्फे मी तुम्हाला शब्द देतो, एक नंबर काम होईल.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि प्राध्यापक अजय शेटे, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.